रामकृष्ण हरी माऊली. आता आपण आलेलो आहे आळंदी या ज्ञानेश्वर माऊली यांच्या गावामध्ये. ह्या गावाला देवाची आळंदी असेही संबोधले जाते. हा आहे इंद्रायणी नदीचा परिसर. मग आम्ही सगळे संत मंडळी गाडीतून खाली उतरून ज्ञानेश्वर माऊलींच्या दर्शनासाठी सज्ज झालो. 13व्या शतकात आपेगाव येथे श्रावण कृष्ण अष्टमी शके 1197 इसवी सन 1275 रोजी ज्ञानेश्वर माऊलींचा जन्म झाला. त्यांच्या वडिलांचे नाव विठ्ठलपंत कुलकर्णी व आईचे नाव रुक्मिणीबाई होते. हा आहे इंद्रायणी नदीचा घाट. ह्या इंद्रायणी नदीमध्ये सर्वांनीच हात पाय तोंड स्वच्छ धुवून घेतले आणि माऊलींच्या दर्शनाला निघालो. इंद्रायणी घाटावर सुंदर व सुबकरित्या बांधकाम केलेले आहे. हे आहे पुरातन पुंडलिकाचे मंदिर. हे मंदिर इंद्रायणी नदीच्या काठालाच बांधलेले आहे. प्रथम आम्ही पुंडलिकाचे दर्शन घेतले व पुढे माऊलींच्या शिळा मंदिराकडे निघालो. हे आहे मंदिराचे महाद्वार आणि हा आहे मंदिरातील स्वच्छ आणि सुंदर परिसर. मग आम्ही थेट देवाच्या दर्शन बारीकडे निघालो. ह्या दर्शन बारीमध्ये सुद्धा देवाचे नामस्मरण व अभंग गात गात सर्व संत मंडळी पुढे पुढे चालत होते. संत ज्ञानेश्वर हे महाराष्ट्रातील थोर संतांपैकी एक होते. आजही ज्ञानेश्वरांची पालखी खांद्यावर घेऊन संत मोठ्या भक्तिभावाने व त्यांचे नामस्मरण करत पंढरपूरला जातात. व हा आहे अजान वृक्ष. हा वृक्ष आळंदीमध्ये प्राचीन, दुर्मिळ व पवित्र वृक्ष आहे. ज्ञानेश्वर माऊलींच्या हातातली काठी याच वृक्षाची असून समाधीच्या वेळी त्यांनी ही काठी बाजूला ठेवली व त्यापासून हा पवित्र अजान वृक्ष तयार झाला.
हा आहे सोन्याचा पिंपळ. माऊलींनी वयाच्या 16व्या वर्षी भावार्थ दीपिका हा ग्रंथ लिहिला. त्या ग्रंथालाच ज्ञानेश्वरी असे संबोधले जाते. हरिपाठामध्ये ज्ञानेश्वरांनी 27 अभंगांमध्ये हरिभक्तीची श्रेष्ठता सांगितली आहे. वयाच्या 21व्या वर्षी म्हणजेच 1296 रोजी माऊलींनी जिवंत समाधी घेतली. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्य राशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरांसी. रामकृष्ण हरी माऊली. तुमचं आता आळंदी दर्शन झालेलंच आहे. आता ह्यापुढे आपला रस्ता, ही आपली वाट आहे थेट पंढरपुराकडे. त्यामुळे आता आम्ही थोडे चहा पाण्यासाठी उतरलेलो आहे. ह्यापुढे आता आपली भेट होईल थेट पंढरपुराकडे. रामकृष्ण हरी.